अहेरी येथे काल दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी व फौजदारी न्यायालयात जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला योग आचार्य, आर्ट ऑफ लिव्हिंगचे शिक्षक प्रवीण येगोलोपवार हे उपस्थित राहून न्यायालयातील न्यायिक अधिकारी, अधिवक्तागण आणि कर्मचारी वृंद यांना योगाबाबत विविध आसनांच्या माध्यमातून प्रात्यक्षिक करून घेतले. त्यामुळे उपस्थितांमध्ये आनंद द्विगुणित झाला. या योगा दिनाच्या माध्यमातून उपस्थित साधकांना योगाचे व साधनेचे महत्त्व पटवून देण्यात आले व जीवनामध्ये शरीराला निरोगी ठेवण्यासाठी सातत्याने योगांचे आसन व साधनेचा अवलंब करावा, असे मौलिक मार्गदर्शन केले. प्रत्येकाला जीवनात नियमित योगा करणे गरजेचे आहे, असे मत माननीय न्यायाधीश बावनकर यांनी मांडले. तर यापुढे आम्ही नियमित योगा करू, अशी ग्वाही माननीय न्यायाधीश शाहिद यांनी दिले.